धाराशिव नगरपालिकेच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने शिवसेना पक्षाला धोका दिला आहे असा घणाघात शिवसेना जिल्हा प्रमुख सूरज साळुंके यांनी केला आहे आमदार राणा जगजितसिंह हो पाटील यांनी आमच्या पाठीत खंजीर खुपसला आहे आम्हाला दाखवलं एक आणि केलं एक असं त्यांनी यावेळी सांगितलं काय म्हणाले सूरज साळुंके ते आपण पाहू आमदार भाजपचे नेते राणा जगदीसिंह पाटील यांनी युतीबाबतची बोलणी केली मुंबईमध्ये देखील त्यांनी मिळून पत्रकार परिषद घेतली आणि त्यांनी युतीची घोषणा केली त्या पद्धतीनं आम्हाला पालकमंत्री महोदयांपुढे आदेश मिळाले की आपल्याला युती करायची आहे भाजपवर आपल्याला राहायचं आहे कारण स्थानिक कार्यकर्त्यांची पदाधिकाऱ्यांची भूमिका ही सेपरेट लढण्याची होती आणि मग आम्ही सगळ्या भावना पक्ष पक्षसृष्टीपर्यंत कळवल्या आमची सगळ्यांची समजूत काढली गेली आणि शिवसेनेत त्या ठिकाणी सगळे उमेदवार तयार झाले की आपण भाजपसोबत युतीमध्ये लढूयात हे सगळं झालं असताना नगराध्यक्षपदाची जागा ही भाजपच्या वाटणीला गेली असं आम्हाला सांगितलं गेलं देखील आम्ही तयार झालो कारण दोन हजार सोळा साली ही जागा शिवसेनेकडे होती या नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये दोन हजार सोळा साली जी निवडणूक झाली त्या सत्तेमध्ये शिवसेने नगराध्यक्ष आणि दे उपनगराध्यक्ष देखील दे शिवसेनेत होता मग वाटणीमध्ये उपनगराध्यक्षपद शिवसेनेला देऊ असं देखील आम्हाला सांगितलं गेलं काही स्पीकर सदस्य देऊ काही सभापती पद देऊ सांगितलं गेलं आणि मग सगळ्या शिवसेनेकांचं समाधान झालं पण आज भारतीय जनता पार्टीनं ज्या सतरा ठिकाणी एक्केचाळीस पैसे सतरा ठिकाणी आम्ही नगर असे अर्ज दाखल केले त्या ठिकाणी भारतीय जनता पार्टीनं आमच्या पक्षाच्या उमेदवारांच्या विरोधात देखील उमेदवार दाखल केले आणि मग सगळ्यापासून आम्ही भारतीय जनता पार्टीने त्या लोकांना फोन केले सगळ्यांना त्या ठिकाणी आमचे समोर देखील आलेले आलेले आहेत साळवी साहेब त्यांनी फोन केले आम्ही पालकमंत्री मध्यम त्यांना कॉन्टॅक्ट केला आणि एकंदरीत लक्षात असा येत आहे की धाराशिव नगर परिषदच्या निवडणुकीमध्ये भारतीय जनता पार्टीने किंवा भारतीय जनता पार्टीचे आमदार राणादा पाटील यांनी शिवसेनेला धोका दिलाय त्यांनी आमच्या पाठीमध्ये खंजीर बसलाय आणि आता ही आजची भूमिका आहे आम्ही फक्त सतरा ठिकाणी उमेदवार दिलेत आमच्याकड एक्केचाळीसशे एक्केचाळीस उमेदवार असताना देखील आमच्याकडं शिवसेनेकड नगराज पदाचा उमेदवार असताना देखील युती म्हणून आम्हाला फसवलं गेलं आणि आता अशा परिस्थितीमध्ये वरिष्ठांकडे सगळी ही भूमिका मांडायची वरिष्ठांकडे सगळी ही कैफियत मांडायची आणि यानंतर जी आमची पुढची भूमिका रणनीती आहे उद्या सकाळपर्यंत आम्ही स्पष्ट करू पण या ठिकाणी ठामपणे सांगतो की भारतीय जनता पार्टीने आम्हाला या ठिकाणी धोका दिलेला आहे जिल्ह्यात भारतीय जनता पार्टीला विचारत न आपण एकोणीस जागेचे जे आहे फॉर्म भरले दिले असं भारतीय जनता पार्टीकडून सांगण्यात येतं वस्तुस्थिती की नेमकी काय जर असं असतं पत्रकार बंधू असं असतं तर नगराचं पदाला आम्ही उमेदवार दाखल केला असता जर आम्ही आम्हाला जर त्यांनी त्या पद्धतीने सांगितलं असतं त्यांची आमची बोलणी प्रपात झालेली आहे आणि जर आम्हाला त्यांच्या रुची करायची नसती तर आमच्याकडे एकच उमेदवार होते आमच्याकडे नगरसभाचा उमेदवार देखील होता आणि असं असताना देखील आम्ही नगरसभाची भूमिका सगळ्याला समजूत काढून कारण एकही शिवसेनिक उमेदवार या ठिकाणी महागाय तयार नव्हता कसं बस समजावून सांगून आम्ही ती महागारी घेतली आणि आता आमच्या ठिकाणी उमेदवार दिलेत आणि पुन्हा बोलणी काय हास्यास बोलणी दोन जागा देऊ चार जागा देऊ दोन जागा चार जागा तुम्हाला घ्या आमच्यातर्फेचं प्रेम भेट आता तुमच्याबरोबर आमची लढाई आहे पण एवढं शंभर टक्के की भारतीय जनता पार्टीने आमचा घात केलाय आमचा त्यांनी धोका दिला आम्हाला तुमच्या पक्षातले काही नेते काही पदाधिकारी सहभागी बघा असं म्हणता येणार नाही या ठिकाणी भारतीय जनता पार्टीच्या प्रमुख पदाधिकाऱ्यांनी आमच्या लोकांना फसवलं त्यांनी आजपर्यंत देखील आम्हाला फॉर्म काढून घेऊ दहा जागा देऊ बारा जागा देऊ आठ देऊ अशी बोलणी केली ठेवत ठेवलं आम्हाला कारण त्यांनी सगळा फ्लिप प्लॅन करून आम्हाला फसवायचा प्लॅनिंग केला होता म्हणून माझा भारतीय जनता पार्टीच्या आमदारावर आरोप आहे त्यांनी आमची फसवणूक केली त्यांनी आम्हाला धोका दिलाय म्हणून आता इथून पुढची लढाई त्यांची आमची भाजपच्या विरोधात असेल आता ही भूमिका सगळी आम्ही वरिष्ठांना मांडून ही भूमिका उद्या स्पष्ट करू आजपर्यंत फक्त धोका दिलेत पर्यंतची भूमिका आहे पुढची पुढची रणनीती पुढचे राजकीय आमचे समीकरण असणार आहेत ते सगळ्या पक्षांची मोठी बैठक बोलून वरिष्ठांशी चर्चा करून पुढची भूमिका उद्या मांडू जिल्ह्यातल्या आठ नगर परिषदेमध्ये भाजप शिवसेनेचं नातं नेमकं कसं आहे आता दहा वरून तर बघा धोक्याचं नातं आहे भाजपने आम्हाला धोक्याचं नातं दिलंय शिवसेनेच्या चिन्हावर किती नगरसे सतरा ठिकाणी आम्हाला सांगितलं गेलं तुम्ही सतराच ठिकाणी फॉर्म भरा पक्षाकडनं आम्हाला सतरा ठिकाणी फक्त गेले आम्ही भरले एक्केचाळीस उमेदवार असताना देखील नगर उमेदवारांसाठी दहा असताना देखील युती म्हणून आम्ही केलं आणि तर आम्हाला काय धोका दिला आम्हाला लोकदर्शन मराठी चॅनल ला करा बेल बटन क्लिक करा व लाईक करायला नका